घरातला छळ हा नकोय आणि त्यामुळे घर सोडून म्हणजे सासर सोडून पुण्यात आलेली एक मैत्रीण आणि त्या मैत्रिणीला केली जाणारी मदत. मुलींचे प्रश्न, स्त्रियांचे प्रश्न, तेव्हा ते केवळ मुलींचे प्रश्न राहत नाही, ते ऑटोमॅटिक समाजाचे प्रश्न कसे होतात आणि कशा मुली फाईट करतात, मला वाटतं हे प्रेक्षकांनाही जाणून घेण्यात जास्त रस असेल. श्वेता.
एक संभाजीनगरहून एक महिला तिच्या सासरच्या छळाला कंटाळून पुण्यात आली. ती अडल्ट होती, शिकलेली होती, पंचवीस वर्ष वयाची महिला होती, तिने नोकरी केलेली होती, त्याच्यामुळे ती काही फार कुणावर डिपेंडंट नव्हती तशी. पण तिला सुरक्षितता वाटावी म्हणून ती पुण्यात एनजीओ शोधत आली की मी इथे माझा माझा जॉब करेल, पण माझं सासरचे लोक खूप स्ट्रॉंग आहेत पॉलिटिकली किंवा त्यांचं ते पी एस आय होते, तर त्याच्यामुळे ते म्हणजे एक्स पी एस आय होते, त्याच्यामुळे मला शोधत येऊ शकतात, तर मला कोणीतरी सपोर्ट केला पाहिजे असं तिला वाटत होतं. आणि ती पुण्यात आली, एनजीओ शोधायला लागली आणि आमच्या एका मैत्रिणीच्या कॉन्टॅक्टमध्ये आली. तिला आम्ही म्हणजे परिक्रमा इथे आहे, पहिल्यांदा जेव्हा ती मला भेटली तेव्हा आम्ही तिला लिगली की एफ आय आर दाखल कर, म्हणजे तू सुरक्षित राहशील असं सांगितलं होतं घरच्यांच्या विरोधात. तर मग परिक्रमा आणि ती ती ते एफ आय आर दाखल करायला तेव्हा ती नाही म्हणत होती. त्याचं कारण असं होतं की तिचं म्हणणं होतं इथे पोलीस स्टेशनला मी कंप्लेंट केली तर माझ्या सासऱ्यांना कळेल, ते पुण्यात येतील. तिला भीती होती त्या तिच्या सासऱ्यांची, ते पुण्यात येईल तिला घेऊन जातील असं. मग तिला परिक्रमाने एक दुसरा मार्ग सांगितला होता, जो पण लिगलच आहे, की वन स्टॉप सखी सेंटर, महिला आणि बालकल्याण विभागाचं एक सेंटर असतं जिथे असे पीडित महिला येऊ शकतात, त्यांचं स्वतःचं कंप्लेंट रजिस्टर करू शकतात आणि त्यांच्या इच्छे म्हणजे त्यांना जशी इच्छा म्हणजे त्यांना जर तिथे राहायची इच्छा असेल आणि त्यांची संमती तर ते राहू पण शकतात. तर आम्ही स्वतः तिच्यासोबत गेले मुंढव्याला वन स्टॉप सखी सेंटरला, तिची कंप्लेंट रजिस्टर केली. ज्या मुलीला ते शोधायला आले त्या संभाजीनगरच्या, ती मुलगी वन स्टॉप सखी सेंटरला हे त्यांना आम्ही संध्याकाळी सांगितलं होतं. त्या वन स्टॉप सखी सेंटरमधून त्यांना तसा फोन पण गेला होता, तरी ते वन स्टॉप सखी सेंटरला गेले नाहीत. तर त्यांनी त्या पोरींना तिथेच कोथरूडमध्ये बसवून ठेवलं पोलीस स्टेशनला, त्यांचा मानसिक शारीरिक छळ केला. आणि नंतर जेव्हा आम्ही तक्रार नोंदवायला गेलो रात्री बारा वाजता कोथरूड पोलीस स्टेशनला, तेव्हा आमची तक्रार नोंदवून घेतली नाही.